कोणी घेतलं मग?
ए, आवरा की.
मी हाय लाडकी प्राजू. रस्त्यावरून कॉलेजला जाताना करते मी नखरा आणि आमच्या गावातली भुरटी सकाळी सकाळी बिना तोंड धुता मारते तर माझ्या भोवती चक्करा.
आले पोटात कळ माझ्या आले, मला सुद्धा ऍसिडिटी झाली, पसरला हा घाण वास नवा.
आबा, तू आणि इकडं गावंदरीत कशाला आलायस?
हा. अगं काय सांगू तुला प्राजू, रात्री जरा नासकवणी जास्त झाली म्हणून सकाळ सकाळी गावंदरीची वाट धरली.
कशाला?
अगं तीच नासकवणी सोडायला.
खरं तुमच्या घरात मोठा संडास आहे की.
हाय ग प्राजू, खरं आता निसर्गरम्य वातावरणात जरा बरं वाटतंय. मग ते नव्ह.
काय?
तू इकडं काय करायला आल्यास?
मी माझ्या गुळव्याला भेटायला आलोय.
बर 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 बर, मी जातो, मी मुका घेत बसा तुम्ही.
प्राजू, I love you.
आलास काय? कुणा कुणाच्या पाठीमागनं गेला होतास लाळ गोटत?
अगं मी काय पालवा आहे व्हय? आ, गावातल्या सगळ्या शिळ्यांच्या पाठीमागणं जायला? माझी तर तू शिळी आहेस ग.
मला काय तुझ्यावर विश्वास नाही बाबा, कारण तू गरीब शेळीचा पालवा भाऊ आहेस ना मग?
अगं तसं नाही ग माझी मैना, मिठीत मला घे ना आणि आतून वाजतो रिंगटोन माझा खाना खाना.
ए कडव्या, अन तू बाजूला हो. रिंगटोन वाजतोय खन्ना खन्ना आणि दिली बुक्की की रिंगटोनचा फुटतोय गुन्हा.
अगं प्राजू, ज्यावेळी मी तुला पहिल्यांदा पाहिलं त्यावेळी माझं मन भरून आलं.
अगं, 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 अगं.
म्हणून तुला आता सगळ्या गावाच्या पुढ्यात मागणं घालतो.
काय मागणं घालतोस?
मागणं म्हणजे तुला प्रपोज करतो ग. प्राजू, तू गावात किती नखरा करतेस, म्हणून या गुळव्याला खूप आवडतेस.
गुळव्या, तुझं मन किती मोठं आहे रे.
ए अग, माझं मन कुठलं मोठं ग? खरं म्हणजे तुझं मन मोठं आहे, तुझं घर मोठं आहे, तुझं पाठीमागलं दार मोठं आहे, तुझं सगळंच लई मोठं आहे.
गुळव्या, तुला एक विचारू का?
हा.
आपलं लग्न कधी होणार रे?
आपलं लगीन होण्यासाठी मी एका ढोंगी बाबाकडे गेलो होतो.
बर.
तो बाबा म्हणाला, पिसाळलेल्या कुत्र्याच्या ढोंगणाला चाव.
मग काय झालं? चावलंस का नाही?
कुठलं चावतोय, त्या कडव्यानं मला उलट चावलं.
मग तू काय केलं?
मग मी ह्या पांदीसनं त्या पांदीपतूर आणि त्या पांदीसनं सरकार दवाखान्यापातूर ढुंगान गेलो घासत, सालट काढत.
अय्या गुळव्या, एवढं प्रेम करतोस तू माझ्यावर?
मग
माझ्यासाठी तू ढुंगाण कुर्बान केलंस. मला नुसता गर्वच नाही, तुला जीवनसाथी मानल्याचा माज आहे मला.
आ माझ आहे किती वेळा येताच आहे का पहिला रो आहे? अगे प्राजू, माझ्या ढोंगणाला कुत्र चावलंय पग्ग आणि मला ह्याला बसायचं झालंय अवघड, म्हणून दिलावर तिकटीपासनं बाजारवाड्यापातूर दिसला डाम किकर ढेंगवर, दिसला डाम किकर ढेंगवर. अगं ढेंगवर करून करून माझी पाक फाटली ग.
काय?
चड्डी ग.
शी बाबा, किती घाणेरडा आहेस तू.
प्राजू, ए प्राजू, आपल्या लग्नाचं काय ग?
काय? कामधंदा काय करतोस का?
अगं मी बागायतदार शेतकरी आहे.
हा मग सांग, शेतात काय काय लावलंय?
आता बघ, शेतात ऊस आहे. ह्यो ऊस एवढा मोठा झालाय, आत गेल्यावर काहीच दिसत नाही.
हा गुळव्या, तू शेतकरी आहेस, पण माझी आई म्हणती मुलग्याला सरकारी नोकरी हवी.
होय. मग मला सांग प्राजू, लगीन कोण नेमकं तू करणार आहेस का तुझी आई करणार आहे, ते पहिलं सांग.
काय? बघणारे काहीतरी लग्नाचं बघणारे.
परवा पोरगी बघाय गेल्यावर शेतीचं नाव काढलं आणि आलेलं कांदे फव बी परत गेलं. आरा रा रा रा. हे बघ प्राजू, यंदा बी तुझं आणि माझं लगीन काय होत नाही आणि दोघांसनी बी आद्याच्या रथात बसायला मिळत नाही.
गुळव्या, मला एक प्रश्न पडलाय बघ आता.
कसला ग?
अरे रात्रीच 2 वाजता कुठली कबूतर उडत्यात र?
रात्री तुझ्या बान कधी कबूतर उठलेलीत का?
अरे मग रात्रीच 2 वाजलं की माझी झोपच उडतीया.
ती कशी काय ग?
अरे ते आमच्या शेजारच्या काकी रात्री 2 वाजता कबूतर उडल्यासारखंच आवाज काढत्यात.
तिच्या आईला बहुतेक ती काकी काकाला दाणं टाकत असणार.
हा ती काकी टाकू दे तिकडं दाणं. चल दोघं मिळून म्हणूया आपण एक गाणं.
ए, आता बाद झाला बाबा डान्स. पण प्राजू, तू दिवसभर बसून नेमकं काय करतीस म्हणायचं?
काय? काय म्हणजे मी एक बिझनेसमॅन आहे.
म्हणजे तू दिवसभर धंदा करतीस?
अरे तसं नाही रे, माझा व्यवसाय आहे टेलरिंगचा.
होय?
हा.
मग मला लंगोटा शिव की एखादा.
हा, शिवतो की.
प्राजू, आपल्या गावात मुंबई, पुणे आणि कर्नाटकच्या गाड्या सारखं काय येतात ग?
अरे ती गुगल मॅपची कृपा आहे.
ते आणि कसं काय?
अरे त्या गुगल मॅपच्या चुकीमुळं कोल्हापूरचा ज्योतिबा समजून सगळे बाहेरचे पर्यटक आपल्या गावात यायला लागल्यात. हे सगळं प्रशासनाचं काम आहे. बरं ते जाऊ दे, माझं एक तुझ्याकडे काम आहे रे.
अगं अगं सांग की गे, तुझं काम करायला मी एका पायावर उभा आहे.
मला की नाही 20,000ची गरज आहे.
अगं बाई, इथं माझ्याकडं 20 रुपये नाहीत आणि तू 20,000 मागायला लागल्यास.
याचा अर्थ तुझं माझ्यावर प्रेमच नाही.
तसं नाही गे, थांब काहीतरी करतो मी.
वार माझ्या सोन्या.
बर, बराच वेळ होत आलाय, मला पैशाची जोडणा करायला पाहिजे. जातो मी आणि तू बी जा, नाहीतर आई वरडल तुझी.
माझी आई काय रेडको आहे बाई रे वरडायला. चल जाऊया, चल आता.
अगं ए, आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? ए आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव.
हे दबक्या पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली केली.
ये देखा तंबू ठोक्या, तुझ्या त्या हरणीच्या वजनानं घरातल्या खुर्च्या मोडल्या आणि म्हणताय डबक्या पावलानं आली. तुझी हरीण पाय ठेवल तिथं 1.5 फुटाचा खड्डा काढतीया आणि तुझ्या अगोदर 2 वाघांच्या हाडांचा चुरा करून आली ते, आणि तू तिसरा वाघ आहेस त्या हरणीचा. आणि साधा सुद्धा वाघ नाही, हाडाची काड आणि बसायच्या जागेचा तुंतुना झालेला वाघ आहे तो. नाचतय डबक्या पावलानं आले म्हणून.
तुला सांगतो आबा, तिच्या दारातनं गाडीवरनं येडं मारताना ती अशी खिडकीत बसायची आणि खिडकीतनं करताना माधुरी दिसायची.
हा
पण नंतर मला कळलं, साला तिची आई आज तंबाखू भाजत बसायची. आणि ते नव, लगीन झाल्यावर तू हनीमूनला कुठे गेलतास आबा?
हा महाबळेश्वर वरून काय कळलं का तुला?
हा, महाबळेश्वरला गेलतास होय.
हा,
भलताच रोमॅन्टिक दिसतोय आबा.
अरे नुसता रोमॅन्टिक नव्हतं तर महाबळेश्वर गेल्यावर एकदा सुद्धा बॅगेतनं स्वेटर काढलं नाही मी.
म्हणजे आजी पण
अरे आजी तर 3 दिवस खोलीतनं बाहेरच आली नव्हती, पण वैकुंठाला जायच्या वेळी मात्र म्हणाली बर का, ते म्हणाली आयुष्यात सगळं बघून झालं, खरं ते महाबळेश्वर
महाबळेश्वर
हा ते बघायचं राहून गेलं.
भलताच चावट होतास की तू.
मग ते नव हलव्या, ते गावात नवीन स्नॅपचॅट काहीतरी आलंय कसलं, ती काय म्हणायचं
आबा आबा, स्नॅपचॅट नव, स्नॅपचॅट आहे ते स्नॅपचॅट.
मग? हा तेच ते.
गावातली पोरं पोरी पाक बिघडल्यात, सारखं स्नॅप स्नॅप करत्यात. सेल्फी काढायचा, झगा घालायचा आणि फुगा पाडायचा. काय सांगायचं आबा.
मग ते नव, तुझी हरणी कुठं आली नाही अजून?
मी बी तिचीच वाट बघ. ही काय आली बघ आबा, आली माझी हरणी.
जातो बाबा मी.
प्राजू, प्राजू, कधीपासून तुझी वाट बघत होतो मी.
तू एकटाच आहेस का?
आ म्हणजे
अरे पै पाहुणे असत्यात वाटत. आणि हलव्या, तू गावात एवढा रुबाबदार आहेस, मग माझ्यासाठी एक गाणं म्हण की.
हा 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 गाणं म्हणून म्हणतीस?
होय.
हे झेंडू बाम झेंडू बाम, घाई झाली अजाम, पाणी नाही काही नाही, हितच झाली बॉम्ब झेंडू बाम.
अरे मग तो झेंडूबाम घास किती तर.
आ कुठं प्राजू? मग कळलं कळलं.
हा
प्राजू, आता तू म्हण की माझ्यासाठी एखादं झकास गाणं.
मग ऐक तर. उघडे बाबांचे भक्त हे भाबडे, उघडे बाबांचे भक्त हे भाबडे.
शाबास. हे जाऊ बाबांच्या आरतीला उघडे.
अरे तसं नाही रे हलव्या, प्रेमामध्ये डोळे पुसणारे भरपूर असतात, पण मला शेंबूड आल्यावर नाक पुसणारा हवाय रे.
मला बी तिकडे जाऊन आल्यावर मागचं पुसणारी पाहिजे नाही. पुसशील तू?
अरे घिरण्या तोंडाच्या, मी लागलोय प्रेमाचं बोलायला आणि तू लागलायस धुवायचं बोलायला.
प्राजू, आता जरा कमी सगळं आपलं जुळलंय. तू लग्नात माझ्यासाठी उकाना कसा घेणार सांग?
हे बघ, हळदी कुंकवाच्या प्रसंगी मी बाई लाजते आणि हलव्याला आवडतो चहा, पण मी त्याला दूधच लाजते.
पण एक सांगू?
काय?
दूध जरा कनी चांगल्या फॅटचं आणि घटशीळ असायला पाहिजे बरं का, तर मी ते दूध पिणार.
इश्य, मी तुझ्यासाठी एक उखाणा घेतला तसा तू माझ्यासाठी घे की.
मी काय तुझ्यासारखं लाजत नाही.
होय?
डाळ एक डाळ तुरीची डाळ, डाळ एक डाळ तुरीची डाळ, प्राजू तुझ्या मांडीवर खेळवीन दुसऱ्या महिन्यात बाळ.
अरे वा रे माझ्या राजा, चल आता करूया एक डान्स.
मैं ना देना से, मैं ना देना से, न पैमाने से दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने।
बस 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 हलव्या, अरे किती रे नाचायचं? अरे नाचून नाचून मला दुखायला लागलं बाई.
काय?
अरे माझे पाय.
प्राजू, तू तर माझ्या लाडाची आणि तुझ्या डोहाळ जेवणात कैरी चारतो तुला पाडाची.
अय्या, खरंच एवढं प्रेम आहे माझ्यावर तुझं? ए, माझं एक काम करणार का?
अगं एक काय, 10 सांग 10, पटाक्कन करतो बघ तुझं काम.
अरे एकच काम हाय, मला नवीन फोन घ्यायचा आहे.
हा ते घ्यायला त्यात काय एवढं, अल्लावर घे की मग.
ए हलव्या, मला खेळण्यातला फोन नको आहे,
मग कसला पाहिजे लाय?
मला रेडमीचा पाहिजे.
काय रेडिओ आहे आमच्या गोट्यात हाय, ती नेजा की जा.
हलव्या,
अगं देतो की तुला, किती रुपये पाहिजेत सांग तू नुसतं.
20,000 फक्त.
इथं चड्डी घ्यायला मला पैसे नाहीत आणि तुला 20,000 कुठलं देऊ ये?
ए ए बघ बाबा, काहीतरी कर रे.
हे बघ, तू म्हणतेस म्हणून का नाही 10,000ची जोडणा करतो आणि बाकीच्या पैशाची जोडणा तू कर.
बर
जाऊ मी?
बर बर, चल चल, बाय बाय.
Bye bye.
अरे माझ्या भावा, तुझ्यासाठी आणलाय मी मावा आणि 2 महिने भेट झाली आहे कवा.
आ? अरे हलव्या, इतके दिवस झालं तू तरी कुठं होतास?
होतो मी वरच्या वाडीत, गावातल्या लढतरी येत्या झाडीत आणि तेच बघत बसतोय मी गाडीत.
आणि वा झाल्यात तुझ्या दाढीत.
गुळव्या गुळव्या गावात काय वातावरण हाय म्हणायचं.
वातावरण वय नको नको म्हणते आणि ढीगभर भात खाते. पोरगी माझी गुणाच्या नजर लागत्या पोरांची. हाय 15 वर्षाची, नाटकी मात्र 2 पोरांच्या आईची. शाळेला जातो म्हणून घरात सांगते आणि बाजारवाड्यात येऊन वडापमध्ये बसते.
एवढंच का आणि काय हाय विशेष?
डोक्यात घालतीया खोटा गजरा, रोडवर सगळीकडे हिच्याच नाजरा.
असं होय? हरकून आला पुढं, लागला मोठा बांबू, पाऊस आला मोठा आणि उडून गेला ह्याचा तंबू. बाजारवाड्यातल्या तिकटीवरती कुणी ठेवला लिंबू, हे दांडगा लिंबू. आणि कोण करतय करणी? अरे जशी करणी तशीच भरणी.
होय होय.
हो करीना कपूर, इकडे कुठं लावा आलाय तुम्ही ऊद कापूर?
राजू, तू इकडे वाट कशी काय चुकलीस आणि इथं येऊन भकलीस?
अगं तुझं घर नेमकं कुठं आहे?
खालच्या आळीला कुणाला बी विचारा, चौथी गल्ली दुसरं घर, आणि दुपारची एकटीच असते मी घरी.
वा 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 वा.
गुळव्या हलव्या, सांगा बरं मी कशी दिसते?
अगदी घिसाड्याच्या म्हातारीगत दिसतीयास बघ.
अरे परवा तुझ्या डोसक्यात त्या कोरव्याच्या म्हातारीनं काय घातलं का काय? हा काय बी बडबडायला लागलाय?
काय चुकीचं बोललाय त्यो? अगं तुझंच नाही तर सगळ्या पोरीचं कसं आहे?
फोनात फोटो काढल्यावर दिसत्यात नटीवाणी आणि पुढ्यात आल्यावर दिसत्यात भूतावाणी.
नकरा मात्र करत्यात गौतमी पाटीलवाणी.
ते असू दे प्राजू, मला सांग, तुला खायला काय आवडतंय?
काय? मला सगळंच आवडतं.
मग ये घे चिंगम खा बघूया.
ई, मी असली तोंडातली वस्तू खात नाही का बाई.
त्याच्या आईला तरीच म्हणलं हिला सारखी अंडी का आवडत्यात?
तुमच्या दोघांची फालतूगिरी आता बास करा. आपल्या तिघांची लई दिवसांनी झाली आहे भेट, आता तिघं मिळून डान्स करूया थेट.
देवा रे देवा, तुला उगाच का म्हणत्यात मायाळू कणवाळू.
गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू.
रेड्यासनी मिळत्यात म्हशी
बिलैयान गाईसनी मिळत्यात वळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलैयान गाईसनी मिळत्यात वळू.
मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीस पायाला बी जळू.
आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा. हे 16व्या वर्षात समजाच्या काठीत येतो या प्रेमाचं गळू आणि आठवण येऊ न कुणाची तरी मन जीव लागतोय तळमळू. पाटला ना पोरगी,
पाटलान पोरगी उजवली काल, आज लगीन करतोय बाळू.
हे ऐकून आमच्या बी प्रेमाचं गांडूळ लागलंय बघ वळवळू. आम्ही लग्नाळू, हे आम्ही लग्नाळू.
अरे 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 अरे, हिला हिला आणि काय झालं नाचता नाचता?
थांब बघूया नेमकं काय झालंय, का सगळंच बाहेर आलंय?
अरे काही नाही रे. अरे नाचता नाचता जरा चक्कर आली.
आ, चक्कर आली, पण ह्या या कोरड्या उलट्या कसल्या?
काय होईल, सगळ्या गावात शिर्डी सारखं चरत असत्या.
नाही गुळ्या, तो विषय नाही, यो विषय जरा गंभीरच आहे. दाल में कुछ काला है.
होय का?
खरंच सांग प्राजू, ही काय भानगड आहे?
अरे मला ना दिवस गेले.
ओ,
हलव्या, आपल्याला हिची वट्टी भरणी करायला पाहिजे आणि उद्या बाळ झाल्यावर पाळणा बी म्हणायला पाहिजे.
उद्या आणि कशाला, आत्ताच म्हणूया की.
वय मग कर की सुरू.
पहिल्या दिवशी पहिला प्रकार, गाडीवन जाती या शेडाकड, येताना तिचा फाटला परकर, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरी केली, नंदच्या नवऱ्याला घेऊन डोंगरावर गेली. ननन बोंबलती दोन्ही हाताने, जो बाळा जो जो रे जो.
हे तिसऱ्या दिवशी तिसरी केली, गावातली पोरं सोडून कोल्हापूरला गेली. पोरग्याच्या आईनं फॅशन केली, या जो बाळा जो जो रे जो हो.
चौथ्या दिवशी चवती केली, मातीला आली न विना जेवता गेली. दिवसाला मात्र ढिगभर जेवली, जो बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो.
जो बाळा जो जो रे जो.
अरे
अरे
बास करा तो तुमचा पाळणा. तुमचा तो पाळणा ऐकून पोरग पाळण्यातनच उडलं आणि आड्यावर चढलं. पण ते नव, पोरग नेमकं कुणाचं हाय म्हणायचं?
कोणाचं म्हणजे हिचच आहे की.
<laughs> जोक मारू नको फुकण्या. पोरग्याचा बा नेमका कोण आहे ते सांग मला.
कोण म्हणजे ही दोघं बी आहेत.
हो हो.
आबा आबा, आमचं काय नाही.
नाही बाबा,
अरे अरे अरे, मग नेमकं हाय कुणाचं? का तिसऱ्याच हाय?
आबा, हे पिटुकलं या दोघांचंच आहे आणि हे तुला बी माहित आहे. मला सकाळी कोण भेटाय आलत आणि दुपारी कोण आलत.
ए, नुसता भेटायला आलेला मला माहिती आहे. दुसरा काय पराक्रम केलेला ते मला माहित नाही. उगाच.
आबा आबा, जरा तू थांब. म्हणजे गुळण्या, सकाळी तुला ही भेटली हा?
अरे भेटून पैसे घेऊन गेल्या.
अरे माझ्याकडनं पण दुपारी पैसे घेऊन गेली या देवरूची माता.
म्हणजे ही आपल्या दोघांनी पण फसवाल्या.
आबा, ही आमच्या दोघांचं बी नाही आणि आता प्रकरण हाताच्या बाहेर गेलंय, तेव्हा तूच यावर काहीतरी उपाय सांग.
रेल्या, चला माझ्या संग. मेन रोडला कडक लक्ष्मी आली या, तिलाच विचारूया आणि खरं खोटं करूया.
हा आबा आबा, चला जाऊया, चला आगे बढो.
आगे बढो आणि खड्डे में पडो. चला, शहाणा हायसा.
शंभो शंकरा, उतीवंकरा, दान करणार, सुखी करणार, नंदिले पाणी घाले. आई आली तुमच्या गावात, तिला सुपर भातीये.
आलीत ग आलीत, गावातली पोरं आलीत. बाजारवाड्यात गाड्या लावून हायस्कूलवर बिड्या वडाया गेलीत.
कॉलेज मधनं आल्यावर घरात असती या बसून आणि गावातली काळी पोरं बघत्यात तिला वाकून. सोनियाच्या ताटी लागली तिला काठी आणि गावातली पोरं पोरींच्या मागणं लाल घोटी.
हाय हाय, हॅलो हॅलो, नमस्कारम नमस्कारम करून ये.
बाई, कंचा गाव म्हणायचं?
इंगापूर चिंगापूर, इंगापूर चिंगापूर.
आईला आबा, हे जरा मेड इन चायनाच दिसते.
पण आबा, आई कडक लक्ष्मी कुठं आहे?
या काय, ही काय तिकडं उभारली ना व?
माझं लक्षच नाही. आई, आई लई दिवसानं आलीस आणि रोडला येऊन भडाकलीस.
सरकारनं फुलचं हाफ केलंय तिकीट आणि बायकांची सोय चांगली केली. गरीब वडापवाल्यांची मात्र बोंबाबोंब झाली. घरात कॉलेजला जातो म्हणून सांगून फाट्या पोरासनी भेटत्यात पोरी, हेच सांगायला आई तुमच्याकडे आली. बोला बाळानू, तुमचा काय आईकडे मागणं आहे रे बाळानू?
वा, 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 वा.
सांग सांग आबा.
सांगतो की आई, जरा हळू मार चाबूक. अगं चाबूक मारून मारून चमडं सगळं गोळा झालं एका जागेला.
आई, अगं या प्राजूनं आम्हाला प्रेमाचा खोटा आमिष दाखवून आमच्याकडनं पैसे घेतल्यात आणि ही गरोदर बी आहे.
हा, हिच्या पोटातलं बाळ आमचं नाही, पण ही सगळ्या गावातनं आमच्या नावानं बोंबलत सुटली या. अगं आई, आता आम्ही काय करायचं तेच सांग.
मी हिच्या तोंडावरनच ओळखलं हिला. ही पोरगी हायच तशी हुशार, तुमच्याकडनं पैसे घेऊन होणारी पशार.
आणि तुम्हाला मारायला लावणार मच्छा.
आई, मला माफ कर, माझी चूक झाली. या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, पण मी यांना फसवलं. आई, मी गरोदर असल्याचं खोटं नाटक केलं.
पोरी, तुझ्या चुकीचं फळ आई तुला दिलंच आणि तूच ते फेडशील.
आई, वा, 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 वा. तू इथं बसलेल्या पोरीसने आणि जी तरुण पिढी व्यसनाच्या आहारी निघाली आहे त्यांना काय सांगशील?
इथं बसलेल्या पोरीसनी माझं एकच सांगणं हाय, भगवंत श्रीरामासारख्या आपल्या बापाची मान चार चौघात खाली जाईल असं वागू नका गे बायानू. समाजात वावरत असताना रुक्मिणीसारख्या आईच्या डोळ्यातनं पाणी येईल असं कृत्य करू नका गे बायानू. पोरांनो, एवढंच सांगतो तुम्हाला, आई वडिलांना सांभाळा आणि वृद्धाश्रमात ठेवणं टाळा रे बाबानू.
बोला गणपती बाप्पा.